आलेलं आहे.
गहू, ज्वारी आणि तांदूळ. अंत्योदयला 5 किलो गहू आहे, 10 किलो ज्वारी आणि 20 किलो तांदूळ आहे.
तुमचं
संदीप पुंडलिक गायकवाड.
नाव?
माणिक महाले.
माणिक महाले.
काय गहू ज्वारी आली, तांदूळ आणि ज्वारी आली. आता गव्हाच्या ऐवजी तांदूळ आपली ज्वारी दिली, आता त्याला काय चुकीची पद्धत आहे, पण त्यात काय आहे, सणाच्या तर गहू ठेवायला पाहिजे होते, इतर टायमाची गोष्ट आलं पाहिजे.
नाव काय?
मंगल जगन गायकवाड.
मंगल जगन गायकवाड. काय सांगाल, रेशन घेतलं तुम्ही आता?
ज्वारी घेतली आता.
काय काय दिलं?
ज्वारी, तांदूळ.
हां, सांगा.
आता सणाचा, दिवाळीचा सण आला आहे तोंडावर आणि सणाच्या वेळेला त्यांनी गहू द्यायच्या ऐवजी ज्वारी दिली.
हं.
काय करायचं आता?
हं. हं.
दिवाळीच्या सणाला भाकरी खायच्या का पोळ्या खायच्या?
हं. हं.
शिदा पण दिला नाही. जो शिदा देणार होते तो दिवाळीचा आनंदाचा शिदा रोज देतात, तो पण काही ह्यावेळेस दिला नाही आणि आता ज्वारी दिली गव्हाच्या ऐवजी.
काशीनाथ विसावे.
जनार्दन काशीनाथ विसावे.
विसावे, हा विसावे.
हां. हं.
भाजप सरकारने प्रत्येक वेळा गहू, तांदूळ आणि आनंदाचा शिधा दिवाळीच्या अगोदर सगळं लोकांना द्यायला पाहिजे. यावर्षी काय पीक पाणी नाही शेतकऱ्यांकडे, त्याच्यामुळे ह्या ज्वारीचे लोक काय करणार? ज्वारीचं नाही पुरी येते, काही येते आणि ती ज्वारी खराब आहे, त्याच्यात धडपो हे बी येत नाही, भाकरी येत नाही. तर भाजप सरकारने सर्वांना आनंदाचा शिधा, गहू हे द्यावे ही सर्वांमध्ये मी सांगतो. आलं काय?
किशोर शिरोडे. हां हां.
आता बुवा आम्हाला काही गरीब माणसांना काहीतरी शिधा भेटला पाहिजे.
हां.
गव्हाच्या जागी ती ज्वारी काय काय करणार असं
हं.
झालं.
गहू शिधा द्यायला पाहिजे.
जय मोरे.
हां.
भाजप सरकारने दरवेळेला भाजप सरकार गहू इतर काही वस्तू वाटत असते, आनंदाचा शिधा वाटत असते, परंतु या महिन्यामध्ये गव्हाची अत्यंत गरज असताना फक्त ज्वारी वाटप केलेली आहे.
नंबर आला. आनंदाचा शिरा सुद्धा पाहिजे.
ज्वारीची ना पुऱ्या करू शकत ना काही करू शकत, म्हणजे हे अतिशय चुकीचं काम केलेलं आहे असं माझं मत आहे.
आनंदाचा शिदा गरीबाच्या जो गायबच झाला.
आनंदाचा शिरा सुद्धा वाटणं गरजेचं होतं. ठीक आहे, ज्वारी दिलेली, पण ती या महिन्यात न देता ती पुढच्या महिन्यात देणं हे अत्यंत गरजेचं होतं.
मी निलेश पैठणे.
हं.
सणाच्या तोंडावर गव्हाच्या ऐवजी ज्वारी देऊ राहिले.
हं.
त्या ज्वारीचं काय करायचं? कारण पुरा करून खायच्या कोण खाईल त्या?
कोण खाईल?
हं.
गहू गेला कुठं?
हं.
बोला. पावसामुळं शेतकरी मेटाकुटीला आला, पीक पाणी काहीच राहिलं नाही. गव्हाचं तरी बायांनी घरच्या गृहिणींनी काहीतरी केलं असतं, पण आता ज्वारीचं करायचं काय सरकारने सांगावं आम्हाला. बरोबर आहे का नाही साहेब? बोला.